गोठ्यावर कामाला लेबर बघायला आलोय आपण घरापासून एक पाच सहाशे किलोमीटर. रात्रभर प्रवास केला गाडीचा, रात्रभर गाडी चालवली. अं, इथे एक अं, दहा साडे दहा वाजता आलो. रस्ता पण थोडा चुकलो होतो. इथं कसं तरी आलो त्या लेबरच्या गावात. त्याला फोन झाला होता कालच आणि तो यायला पण तयार होता. आणि इथं आला तर लेबरच गायब आहे, तो पळून गेलाय. मग त्याचे भाऊ पण म्हणताय की त्याला आम्ही फोन बिन केले, तो येणार आहे, त्याला घेऊन जा. आणि एक मित्र पण आहे, त्याला पण लेबर न्यायचे, तो पण तिकडे झोपलाय, त्याचे पण लेबर फाटाशी. काय आले उचल पण दिले, <laughs> लेबर इथं आता नाही. तर बघतोय संध्याकाळपर्यंत लेबरची वाट, त्या आलं तर ठीक आहे. आणि नेमकं काय आहे, आपला जो लेबर होता पहिला त्याला जायचंय सुट्टीवर आणि तो जायच्या पहिले म्हटलं चला भेटला तर घेऊन जाऊ. आणि मित्राचे कॉन्टॅक्ट होते इथं काही, म्हटलं चल बाबा बघू भेटलं तर घेऊन जाऊ. पण मग आता मला तर नाही वाटत आहे त्याचं बोलणं बिलणं बघून तो येईल, हे त्याचं गाव आहे. ठीक आहे, आला तर नेऊ, नाही आला तर आहे आपण स्वतः तयार आहे. माणूस गेला तर काय लेबरच्या भरवशावर तसं आपण नाहीच आहे, पण मग एक प्रयत्न तर करू, भेटला तर ठीक आहे, नाही भेटला तर आपण स्वतः कष्ट करायला तयार आहे. चला भावांनो, राम राम.